Sanata news आपले स्वागत आहे. Hadapsar मधील अनधिकृत बांधकामावर पडला हातोडा. Hadapsar Sayyad Nagar galli number 12 A मध्ये अनधिकृतपणे 3 मजली इमारत बांधण्यात आली होती. त्यावर आज PUNE मनपाच्या झोन 6 मधील अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी मिळून यावर कारवाई केली. या कारवाईमुळे बिल्डरांचा थोडासाही नुकसान झाला असून ज्यांनी ही घरे विकत घेतली त्या samanya नागरिकांच्या संसारावरच हातोडा पडला आहे. जर ही कारवाई बांधकाम चालू असताना झाली असती तर नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले नसते. या कारवाईवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.